तिरंगा झेंडा फडकतो, सारे जयजयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत स्वतंत्र झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय बंधूंनो, मी यश, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट. आज आपण आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपल्या मित्र, 15 ऑगस्ट 1947 रोजी, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे आज आपण स्वातंत्र्य भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. आजचा हा दिवस त्या देशपुत्रांना, वीरांना स्मरण करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे. आपला भारत देश विविधतेने नटलेला आहे. आपल्या भारतात विविध भाषा, जाती, धर्म असले तरी लोक अभिमानाने एकत्र राहतात. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणून आहे आमचा भारत देश महान. म्हणून आहे आमचा भारत देश महान. आपल्या भारत देशाने विविध क्षेत्रात खूप प्रगती केली आहे, तरी एक समस्या आहे, त्यावर आपण सर्वजण एकत्र येऊन मात केली पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या भारत देशाला प्रगतीच्या शिखरावर नेऊया. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढू, आम्ही शान याची वाढवू. आम्ही शान याची वाढवू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.